अतिशय पौष्टिक आणि चविष्ट नाचण्याचे लाडू. कुठलाही सणवार असो किंवा आपले आरोग्य, नाचण्याचे लाडू is always a best option. चला तर मग सुरू करूया नाचण्याच्या पिठापासून. इथे मी बरोबर या वाटीने 3 वाटी नाचण्याचं पीठ घेतलंय. आता हे नाचण्याचं पीठ मी तुपात भाजून घेणार आहे. तर 3 वाटी नाचण्याचं पीठ भाजायला मी सुरुवातीला 2 चमचे तूप घेते आणि त्यानंतर गरजेनुसार मी 1 चमचा पुढे ॲड करणार आहे. तूप आता इकडे मेल्ट झालंय. आता मी ते सगळं 3 वाटी नाचण्याचं पीठ ॲड करते. आता हे नाचण्याचं पीठ भाजताना मी जास्त तुपाचा वापर करणार नाहीये. मला हे जास्त लाडू तुपकट करायचे नाहीत, म्हणजे हातात लाडू घेतला की आधी सगळ्या बोटांना तूप लागतं असे लाडू नाही करायचे. अगदी सॉफ्ट लाडू करायचे. आणि शरीरासाठी तूप हे चांगलंच आहे, अगदी पौष्टिक आहे, हेल्दी फॅट म्हणतो आपण तुपाला, पण एका पर्टिक्युलर लिमिटपर्यंतच, because I believe anything in excess is toxic. हे लाडू अगदी घरातल्या लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच पौष्टिक आहेत. म्हणूनच यात मी तूप ॲड करताना जितकी गरज आहे तेवढंच मी तूप ॲड केलं. नाचणीचं पीठ भाजताना हे असं सतत परतवत राहायचं, म्हणजे खाली असं जळणार नाही किंवा नाचणी अशी एकदम करपल्यावर एकदम डार्क कलर होतो तसं होणार नाही, त्यामुळे कंटिन्युअस असं परतवत राहायचं आहे. आता या लाडवांसाठी कमी तूप वापरायचं ही माझी पर्सनल चॉईस आहे. हा, जर तुम्हाला थोडंसं तूप वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या आवडीनुसार. नाचणी ही प्रत्येक वयोगटासाठीच तितकीच इम्पॉर्टंट आहे. त्याचं कारण असं म्हणजे नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात लोह असतं, म्हणजेच Iron, भरपूर प्रमाणात calcium असतात, फायबर्स असतात, त्यामुळे हे आपल्या शरीरासाठी तितकेच महत्त्वाचे आहे. आता Iron जास्त असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढवण्यास मदत होते आणि त्यामुळे ज्यांना ॲनिमिया आहे, रक्ताची कमतरता आहे, त्यांच्यासाठी तर दररोज एक लाडू हा खाल्लाच पाहिजे. दुसरी गोष्ट असं म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये किंवा आफ्टर डिलिव्हरी आपल्याला आयर्नची, कॅल्शियमची फार गरज असते, त्यामुळे त्यांच्यासाठी हा लाडू फार उपयुक्त आहे. ज्यांना सतत थकवा वाटतो, कॅल्शियमची कमतरता आहे, आयर्नची कमतरता आहे, हेअरफॉल होतोय, स्किन प्रॉब्लेम्स, या सगळ्यांसाठी हा एक लाडू म्हणजे एक एनर्जी बूस्टसारखं काम करतो. आता 2 ते 3 मिनिटं परतवून झाल्यावर पुन्हा 1 चमचा तूप मी यात ॲड केलेला आहे. त्यामुळे 3 वाटी नाचण्याच्या पिठासाठी 3 चमचे तूप is more than enough. आता हे चांगलं मी 10 ते 12 मिनिटं चांगलं पीठ भाजून घेणार आहे. आता हे पीठ आपलं भाजून झालं की नाही हे कसं ओळखायचं, जेव्हा आपण लो टू मीडियम फ्लेमवर हे पीठ भाजतो तेव्हा एक 10 मिनिटांनंतर ना असा खूप खमंग असा सुवास सुटतो तुपाचा, नाचण्याच्या पिठाचा, तेव्हा समजायचं की आपलं हे पीठ आता भाजून झालेलं आहे. त्या पॉइंटला आपण हे पीठ काढू शकतो.
लहान मुलांची, शाळेत जाणाऱ्या मुलांची ना खूप झपाट्याने वाढ होत असते, ते सतत ॲक्टिव्ह असतात आणि त्यांना एनर्जीची खूप गरज असते. त्यामुळे त्यांच्या हाडांच्या उत्तम विकासासाठी, ब्रेन डेव्हलपमेंटसाठी हा एक लाडू आपण देऊ शकतो. शाळेत जाणारी मुलं असतील तर एक मधल्या सुट्टीसाठी एक छोटासा लाडू दिला तरी खूप आहे. आता हे पीठ बघा बऱ्यापैकी आता मॉइस्ट झालंय. आधी सुरुवातीला एकदम ड्राय होतं आणि रंगसुद्धा याचा बऱ्यापैकी बदलला. आता हे 2 ते 3 मिनिटं भाजून हे पीठ मी आता काढून घेणार आहे. नाचण्याचं पीठ आता माझं भाजून झाले, ते मी काढून घेतलंय. परत 1 चमचा तूप घेते आणि ते तूप वितळलं की त्यात मी टाकते 1 वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ हे पटकन भाजलं जातं. एक 5 ते 7 मिनिटात भाजून मी हे बाजूला काढून घेईन. हे पीठ भाजताना सुद्धा मी गॅस बारीकच ठेवलाय. गव्हाचं पीठ सुद्धा आता भाजून झालंय, हे मी आता काढून घेते. परत त्याच कढईत मी एक 10 ते 15 काजू भाजून घेते. ड्राय रोस्ट करते, अजिबात तूप ॲड करायची गरज नाहीये. जर तुम्हाला तुपात भाजायचे असेल तरी सुद्धा भाजू शकता. स्लाइट गोल्डन कलर येईपर्यंत काजू भाजून घ्यायचे. काजू आता भाजून झालेत, ते मी बाजूला काढून घेते आणि पुन्हा त्याच कढईत मी एक 10 ते 15 बदाम भाजून घेते. बदाम सुद्धा मी इथे ड्राय रोस्टच करते. साधारण एक 3 ते 4 मिनिटं बदाम हे मी भाजून घेणार आहे. बदाम सुद्धा आता भाजून झालेत, हे मी आता बाजूला काढून घेते. परत त्याच कढईत मी 2 ते 2.5 चमचे तूप घेतले आणि त्या तुपात मी 15 ते 20 आता अशा प्रकारे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू, बदाम, भाजलेले खजूर आणि 1 वाटी गूळ, गूळ मी आधी चिरून घेतलाय किंवा खिसून सुद्धा घेऊ शकतो आपण. हे सगळं मिक्सरला फिरवून घेते आणि जितकं होईल तेवढी बारीक पावडर करून घेते. हे बघा, ही पावडर तयार आहे. आता ही पावडर जी आपण सुरुवातीला नाचणी आणि गव्हाचं पीठ जे भाजलं त्यात ही मिक्स करून घ्यायची. जेवढी जमेल तेवढी हाताने अशी चोळून चोळून क्रश करून घ्यायची. जर असं क्रश करायला डिफिकल्ट जात असेल ना तर हे थोडं थोडं करून मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकतो, तसं सुद्धा छान एकजीव होईल. आता हे मिक्स करता करता मी थोडंसं तूप ॲड केलंय. तुम्हाला जसं गरज वाटेल तसं तुम्ही तूप 1-2 चमचे असे ॲड करू शकता. हे बघा, असं हाताने चुरून चुरून सगळं मिक्स करून घेते. आता थोडा वेळ ते सगळं मिश्रण मी बाजूला ठेवलंय आणि एका पॅनमध्ये मी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी गूळ हे मिक्स करून घेते. फक्त गूळ विरघळून घ्यायचा पाण्यात, अजिबात उकळी वगैरे काढायची नाही किंवा आपल्याला पाक करायचा नाही. गूळ विरघळला की पटकन गॅस बंद करायचा आहे. एक प्रकारे एक गुळाचं सिरपच करायचं आहे. सुरुवातीला जो ॲड केला 1 वाटी गूळ आणि अर्धी वाटी आत्ताचा गूळ, म्हणजे टोटल 1.5 वाटी गूळ ह्या लाडूसाठी वापरलाय. हे बघा, गूळ आता विरघळत चाललाय. गूळ विरघळलाय आणि मी गॅस सुद्धा बंद केलाय. आता हे सिरप मी गाळून घेते. आता हे जे गुळाचं सिरप आहे ते सगळं या पिठामध्ये मी मिश्रणामध्ये मिक्स करते. यामुळे लाडू एकदम असे सॉफ्ट होतात आणि एक छान बाइंडिंग येते. हे सगळं मिश्रण हाताने मी 5 ते 7 मिनिटात सगळं एकजीव करून घेते.
सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. आता याचे लाडू वळून घेते. असे छोटे छोटे लाडू मी वळून घेते. अशा प्रकारे आरोग्य आणि चव यांना एकत्र बांधणारी रेसिपी नाचण्याचे लाडू तयार. या लाडवाचे जितके इम्पॉर्टन्स मला माहिती होते हे रेसिपी करता करता मी तुमच्यासोबत शेअर केले. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much for watching.